ahmednagar जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथील मोफत बालसंस्कार शिबिराला महंत उद्धव महाराज यांनी सदिच्छा भेट दिली आहे. जग बदलत चाललंय, शिक्षण पद्धती बदलल्या. आज शिक्षण पद्धत आधुनिक शिक्षण देऊ शकते, मात्र संस्कारक्षम शिक्षण देऊ शकत नाही. त्यामुळे बदलत्या युगात आणि बदलत्या परिस्थितीत धार्मिक व सांस्कृतिक परंपरा कायम राहाव्या यासाठी बालसंस्कार शिबिरं आयुष्याची शिदोरी ठरणार आहे. ती काळाची गरज बनल्याचं प्रतिपादन संत तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण भगवान महाराज मोरे यांनी केलं. ahmednagar जिल्ह्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी श्री त्र्यंबकराज स्वामी शैक्षणिक व वारकरी संस्थेच्या वतीनं सुरू असलेल्या मोफत बालसंस्कार शिबिराला महंत उद्धव महाराज यांनी सदिच्छा भेट दिली. तर यावेळी पुढे बोलताना भगवान महाराज मोरे म्हणाले, मनुष्य जीवनात योग्य वेळी झालेले संस्कार त्याच्या आयुष्यभरात परिणामकारक ठरतात. त्यामुळे भावी आयुष्य संस्कारमय, भक्तिमय आणि शिस्तमय होतं. देवळाली प्रवरा शहरात बाल संस्कार शिबिराच्या माध्यमातून धार्मिक शिक्षणासोबतच मूल्य शिक्षण दिलं जात असल्याने आपल्या आईवडिलांचा आदर करणे, मानवता धर्म जोपासणे हे या मुलांना शिकवलं जातं. हे शिबिर आयोजन करणारे आणि शिबिरासाठी योगदान देणाऱ्या सर्व नागरिकांना धन्यवाद दिले. तर देवळाली येथील शिबिराचा बोध घेऊन इतरत्र देखील असे शिबिर आयोजित करावे असं आवाहन भगवान महाराज मोरे यांनी केलं. शिबिरादरम्यान अनिल येवले, छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे ॲडव्होकेट बबनीश शेळके, डॉक्टर सागर जयस्वाल, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, प्राध्यापक महेश शेळके, राहुल कराळे, शिवव्याख्याते हसन सय्यद, देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे आदींचं व्याख्यान आयोजित केलं होतं. बालसंस्कार शिबिरात बाबा महाराज मोरे, भगवान महाराज मोरे यांनी शिक्षकाची भूमिका निभावली. संस्कार आणि धार्मिक आध्यात्मिक माहिती, कौटुंबिक माहिती या विविध विषयांबरोबरच विद्यार्थ्यांना श्लोक, अभंग, गवळणी, हरिपाठ, पावली शिकवून दररोज नित्य नियमाने मुलांनी आईवडील, आजी आजोबा आणि वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडणं, दररोज जेवण करतानाचा श्लोक, झोपण्यापूर्वीचा श्लोक, झोपेतून उठल्यावर म्हणण्याचा श्लोक शिकवत मुलांवर संस्कार करण्याचं काम करत आहे. बालसंस्कार आयुष्याची शिदोरी ठरणार आहे. तर शिबिराच्या सांगतेप्रसंगी शहरातून बालवारकऱ्यांची दिंडी काढण्यात आली. साईबाबा मंदिर व्यवस्थापन मंडळाच्या वतीने या बालवारकऱ्यांना नाश्ता देण्यात आला. तर बाबा महाराज मोरे यांनी बालसंस्कार शिबिराची माहिती दिली. यावेळी अनेकांनी परिश्रम घेतले.
ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधू संन्यासयोगम मुखेस्य वेदांत शास्त्रार्थ नीतिम नमो नारायणगिरीम ब्रह्मस्वरूपम. आज या ठिकाणी आपल्या तीर्थक्षेत्र देवळाली प्रवरा या ठिकाणी त्र्यंबकराज स्वामी पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण बालसंस्कार शिबिर आयोजित केलेलं होतं. या शिबिरामध्ये आपण या ठिकाणी या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं जे मार्गदर्शन गरजेचं आहे ते मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक मुलांना संतांच्या समाध्या कुठे हे माहीत नाही, त्या समाध्याचे असणारं नावे आपण या ठिकाणी या शिबिरामध्ये त्यांना दिले. त्यानंतर आपल्या तीर्थक्षेत्रावर कोणत्या नद्या आहेत त्या नद्यांचे नावं त्यांच्याकडून आपण या ठिकाणी या शिबिरामध्ये करून घेतलेले आहेत. या असणाऱ्या नवीन पिढीमध्ये मुलांना, या तरुणांना आपल्या वडिलांच्या पुढं आपल्या आजोबाचं पूर्ण नाव काय आहे हे माहीत नाही, पण या शिबिराद्वारे आमचे सहकारी मार्गदर्शक भगवानजी महाराज मोरे आणि आम्ही सचिन भाऊ ढोस, सांबारे मामा असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून या विद्यार्थ्यांच्या खापर पंजोबापर्यंत आम्ही त्यांचं पूर्ण नाव या ठिकाणी त्यांच्याकडून घेतलेलं आहे. आपल्या या 100 विद्यार्थ्यापैकी तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याला जर विचारलं की तुमच्या खापर पंजोबाचं पूर्ण नाव काय आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतात. दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी कोणी लिहिली, तर सर्वसामान्य माणूस सांगतो की ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली. तुकोबारायांचा गाथा कोणी लिहिला तर तुकोबारायांनी लिहिला. पण ऐका, याच्या पाठीमागं असं आहे की ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहिली, तुकोबारायांचा गाथा संताजी जगनाड्यांनी लिहिलेला आहे. दुसरी गोष्ट, या मुलांना संतांच्या समाध्या माहीत नाही. वारकरी संप्रदायातील काही कीर्तनकारांना सुद्धा माहीत नाही की मुक्ताबाईची समाधी कुठे आहे. तर आपण या मुलांकडून हे विचारून घेतलं की मुक्ताबाईची समाधी कुठे आहे, तर मुक्ताईनगर मिळूनला मुक्ताबाईची समाधी आहे. खऱ्या अर्थानं त्र्यंबकराज स्वामी आपल्या पावनभूमीमध्ये जे महान संत होऊन गेले, त्र्यंबकराज स्वामी गावातल्या ज्येष्ठ व्यक्तींना सुद्धा त्र्यंबकराज स्वामींची समाधी किंवा त्र्यंबकराज स्वामी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला हे सांगता येणार नाही. पण महाराज या ठिकाणी आपण या विद्यार्थ्यांना जर विचारलं त्र्यंबकराज स्वामी महाराजांची समाधी कुठे आहे तर देवळाली प्रवराला आहे. त्र्यंबकराज स्वामी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला तर तो बालबोध ग्रंथ लिहिला की बालकांना जो बोध दिला जातो तो बोध त्र्यंबकराज स्वामी महाराजांनी या ठिकाणी या देवळाली गावांना दिला. अशी बारीक सारी गोष्टी आपण या शिबिरामध्ये या लहान मुलांना देण्याचा प्रयत्न केला की कालाच्या ओघामध्ये आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च इंग्रजी महिने आपण या ठिकाणी मुलांना माहीत आहे, पण marathi महिने माहीत नाही. तर marathi महिने आपले कोणते आहेत, तर marathi महिनेसुद्धा आपण या मुलांकडून वधून घेतले. एकदा सर्वांनी marathi महिन्याचा उल्लेख करा.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
या पद्धतीने आपण या ठिकाणी मुलांचे शिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. संत कवी महिपती महाराज तालुक्याचं दैवत आहे आणि त्या संत कवी महिपती महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला तालुक्यातल्या काही लोकांना माहीत नाही, पण आज ही नवी पिढी भविष्यात ही पुढं वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ कीर्तनकार गायक ही होणार आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला सर्वांना माहीत पाहिजे आणि म्हणून हे मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे अर्जुनजी महाराज, भगवानजी महाराज या ठिकाणी आपण 12-13 दिवसामध्ये मुलांना वारकरी शिक्षण देऊ शकत नाही, पण त्यामागे आपण मुलांना संस्कार मात्र देऊ शकतो आणि म्हणून आपण या मुलांना संस्कार देण्याचा प्रयत्न केले की भविष्यात हे मुलं कीर्तनकार होतील याची आम्हाला गॅरंटी नाही, गायक वादक होतील याची आम्ही शाश्वती देणार नाही, पण हे नक्कीच माणसं होतील आणि आई वडिलाची सेवा करतील. नक्की या माध्यमातून या मुलांना आम्ही या ठिकाणी शिक्षण दिलेलं आहे. माझे सहकारी गुरुबंधू भगवानजी महाराज मोरे, सचिनजी भाऊ ढूस, सांबारे मामा, बापूराव जाधव असतील, म्हणजे बापू वरखडे असतील, या सर्व मंडळीं भाऊसाहेब पाटील कदम यांनी परिश्रम घेतले. मुलांना वेळेवर जेवण, मुलांना वेळेवर नाश्ता, जे ज्या मुलांना जे अपेक्षा होती, आम्हाला आमरस पाहिजे आमरस, श्रीखंड पाहिजे श्रीखंड, बालुशाही पाहिजे बालुशाही, ओली भेळ पाहिजे ओली भेळ, अशा प्रकारे मुलांना या ठिकाणी आम्ही अन्नदानाचंही काम केलेलं आहे. वास्तविक शिबिरामध्ये या गोष्टींचा या ठिकाणी असा प्रयोग केला जात नाही. भविष्यामध्ये आता तुम्ही शिबिर घेतलं महाराज, त्या शिबिरामध्ये आपण फार परिश्रम घेतले, पण शिबिर घेत असताना आम्ही प्रत्येक शिबिर व्यवसायाकरता केलेले पाहतोय की काही वेळेस शिबिरांमध्ये मुलांना उपीट दिलंय खायला. आपण जबाबदारीवर आपण 1-1 हजार रुपये, 500-500 रुपये विद्यार्थ्याकडून फी घेऊन विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने वागणूक जर दिली तर हे योग्य नाही. आणि म्हणून कीर्तनकार महाराज या गोष्टी जबाबदारीनं शिबिर घेताना या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की जसं आपण आपल्या मुलांना सांभाळतो त्याच पद्धतीने या मुलांना आपल्याकडून सांभाळून गेलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे की जेणेकरून पुढं भविष्यात आपल्याला शिबिराच्या वेळेस हीच मुलं येणार आहे आणि ही मुलं जर घडवली तर खरा वारकरी संप्रदाय टिकेल, धर्म टिकेल आणि धर्म आणि वारकरी संप्रदाय फक्त या मुलांवर अवलंबून आहे. ते कार्य प्रामाणिकपणे त्र्यंबक राजाला समोर ठेवून, साईबाबांच्या साक्षीला ठेवून हे काम आम्ही या ठिकाणी केलं. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. कृतम साधू संन्यास योगम मुखेस्य वेदांत शास्त्रार्थ नीती नमो नारायण गुरु ब्रह्मस्वरूपम. आज या ठिकाणी आपल्या श्री क्षेत्र देवळाली प्रवरा या गावामध्ये आपण बाल संस्कार शिबिर राजयोगी त्र्यंबकराव स्वामी पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने या ठिकाणी घेतलेलं होतं. आज त्या शिबिराची या ठिकाणी सांगता आहे. खऱ्या अर्थानं आपल्या या मुलांना संस्काराची गरज आहे आणि म्हणून त्या माध्यमातून या ठिकाणी आपण या शिबिराचा प्रयत्न केलेला आहे.
आज फोटो पेपरला वापरू आपण. हां.
8 दिवसामध्ये आपण या मुलांना या ठिकाणी जे मुलांना माहीत नाही, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली, तुकोबारायांचं नाव कोणी दिलं, खऱ्या अर्थानं आपल्या marathi महिन्यांची नावं काय आहेत, महिन्यातून किती एकादशी येतात, कोणते आहेत, त्यांची नावं काय आहेत, खऱ्या अर्थानं आपल्या वडिलांपासून ते फार खापर पंजोबापर्यंत या मुलांकडून आपण या शिबिरामध्ये या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक पाहायला गेलं तर या ठिकाणी मुलांना खऱ्या अर्थानं शिबिराची गरज आहे आणि ती शिबिराची गरज आपण या ठिकाणी 8 दिवसामध्ये केलेली आहे. या शिबिरामध्ये मुलांना अन्नदानाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी अगदी गावकऱ्यांनी भरभरून दिलेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे CO साहेबांनी हे कार्यालय या मुलांकरता शिबिराकरता उपलब्ध करून दिलं. मी त्या साहेबांच्या या ठिकाणी धन्यवाद देतो. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे शिबिर या ठिकाणी पार पडलं. या शिबिराची सांगता या ठिकाणी झाली. या शिबिराला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, आमचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण भगवानजी महाराज मोरे, सुभाषजी महाराज विदाटे, त्याचप्रमाणे सचिन भाऊ ढोस, सांबारी मामा, विठ्ठल टिक्कल, अण्णा पाटील महांकाळ, भाऊसाहेब पाटील कदम, मच्छिंद्र पाटील पठारे या सर्व मंडळींनी या शिबिराकरता योगदान दिलं. मी या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि त्यांच्यामुळेच हे शिबिर खऱ्या अर्थानं पार पडलं. असो, सर्वांना रामकृष्ण आहे.
मला या शिबिरातून खूप आनंद आला. इथं मी शिकलो की नाही, गणपतीच्या मंदिर गेलो कोणता श्लोक म्हणायचा, देवीच्या मंदिर गेलो कोणता श्लोक म्हणायचा, आईवडिलांचा आदर करायचा, समाजाचा लोकांचा आदर करायचा, गुरूंचा आदर करायचा. अजून चैत्र marathi महिने, अजून वेगळ्या वेगळ्या संतांची समाध्या, अजून चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
जातात, पण दृष्टिकोन शाळेत शिकवल्या जात नाही. शाळेमध्ये 7 वार शिकवल्या जातात, सोमवार मंगळवार इत्यादी 7 वार शिकवल्या जातात, पण शाळेमध्ये परिवार शिकवल्या जात नाही. या बालसंस्कारामध्ये दृष्टिकोन आणि परिवार हा शिकवला जातो आणि वारकरी संप्रदायाचे असणारे संस्कार या शिबिरात मिळतात. त्याच्याकरता बालसंस्कार शिबिर घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आदरणीय राजयोगी त्र्यंबकराज स्वामी महाराज पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं. सर्व देवळाली ग्रामस्थांनी त्याला भरपूर असं सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे ज्या बालकांच्या मातापित्यांना या ठिकाणी बालकं पाठवली आपली, त्या मातापित्यांना विशेष धन्यवाद द्यावा लागतील. आणि त्याचबरोबर या मुलांनी देखील चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. धन्यवाद. राम.
रामकृष्ण हरी. माझे नाव आर्यन गणेश सांबारे. मला या शिबिरातून खूप आनंद झाला. या शिबिरात आमचे गुरु बाबा महाराज मोरे व भगवान महाराज मोरे यांनी आम्हाला आईवडिलांचा आदर करायला शिकवले व कोणत्या मंदिरात गेल्यावर कोणता श्लोक म्हणायचा हे शिकवले. त्यांनी आम्हाला हरिपाठ, पसायदान, पावल्या शिकवले व व आम्हाला येवले सर व संसारे सर यांच्यासारखे व्याख्याते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने व्याख्यान केले. त्यातून आम्हाला खूप खूप मार्गदर्शन मिळाले. या पद्धतीने आम्ही आईवडिलांचा आदर करायला शिकलो व कोणत्या मंदिरात गेलो marathi महिने मला माझ्या आजोबांपोतरच नाव माहीत होते, पण या शिबिरात आल्यावर मला माझ्या पंजोबांपोतर देखील नाव माहीत झाले. त्यामुळे मी बाबा महाराज मोरे व भगवान महाराज मोरे यांचे नेहमीच आभारी असेल. धन्यवाद.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
sai बन.